18 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास नागपूरच्या मनीषनगर परिसरातून 66 वर्षीय श्रीमती अनुश्री हाडगे या पायी जात असताना दुचाकीवरनं आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या मागून येत त्यांच्याजवळील हँडबॅग हिसकावून पळ काढला. या बॅगेमध्ये मोबाईल, 8,000 रुपये रोख आणि इतर साहित्य असा एकूण 13,000 रुपयांचा ऐवज होता. बेलतरोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने तात्काळ समांतर तपास सुरू केला. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी आरोपी हर्ष उर्फ एक्का महेंद्र रामटेके याला निष्पन्न केलेत. पोलिसांनी अत्यंत गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून 24 वर्षीय आरोपी हर्ष रामटेके याला खापरी पुनर्वसन येथून ताब्यात घेतले. या चौकशी दरम्यान त्यांनी केवळ बेलतरोडी येथील गुन्हाच नव्हे, तर सक्करदरा येथील जबरी चोरी आणि MIDC येथील एक वाहन चोरी असे एकूण 3 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली दुचाकी, रोख 3,000 रुपये आणि महत्त्वाचे म्हणजे सोन्याचे दागिने असा एकूण 1,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीला आता पुढील कारवाईकरिता सक्करदरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक सचिन भोंडे आणि त्यांच्या पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.